आपलं मतदान बाबासाहेबांच्या संविधानासाठी द्या, बाबासाहेबांनी आपल्या दिलेल्या हक्कासाठी द्या. मग नंतर बाकीची मंडळी त्यांना आपण सांभाळू, पण पहिल्यांदा आपले हक्क तर सांभाळू, आपलं संविधान तर सांभाळू, ज्याच्यामुळे आपले हक्क या ठिकाणी प्रस्थापित झाले, ते करणं आवश्यक आहे. ही माझी आपल्याला आग्रहाची नम्र विनंती आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस ला मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. त्या मनुस्मृतीला या ठिकाणी बाबासाहेबांनी जाळल्यानंतर या शंभर वर्षानंतर त्या मनुस्मृती जाळण्याचा बदला चारशे पार म्हणून या ठिकाणी जी भारत जलाओ पार्टी आहे, जी भ्रष्टाचारी जनता पार्टी आहे, जे भाडखाऊ जनता पार्टी आहे, ती या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी भीमस्मृती आहे, जे संविधान आहे, ते संविधान बदलण्यासाठी या देशामध्ये आसुसलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला संविधान धोक्यात असताना, ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण धोक्यात असताना आमचे रिपब्लिकन नेते मात्र बीजेपीच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी उघडपणे त्यांच्यासोबत या ठिकाणी बसत आहेत. हे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान धोक्यात असताना, तिरंगा धोक्यात असताना काही छुपी युती करत आहेत बहुजनवादी नेते, काही उघड युती करत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की अगर हमारा खून का कतरा कतरा भी बह गया तो बाबा साहेब आंबेडकर के संविधान को हम बचाएंगे. जो संविधान के खिलाफ बात करेगा वो कुत्ते की मौत मरेगा और जो संविधान पे हाथ उठेगा वो हाथ हम संविधान रक्षक सैनिक, भीम सैनिक या छाट देंगे, मगर संविधान के ऊपर हम आंच नहीं आने देंगे. काय झालं की या ठिकाणी शेतकऱ्यांना आमदार साहेब गोपालदादा, राजू भाऊ या ठिकाणी या आमच्या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये पंधरा पंधरा दिवस या ठिकाणी आमच्या आया बहिणींना पाणी मिळत नाही. या ठिकाणी आमच्या रेल्वेचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. या रेल्वेच्या कामगारांना वाचवण्यासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये जा. आणि रक्षाताई खडसे तुम्ही खासदार होते. अरे जेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये जगनभाई सोनवणे अकरा ठिकाणी रेल रोक आंदोलन केलं, भुसावळमध्ये रेल रोक आंदोलन केलं, R P F, G R P, police force, मिलिटरीशी आम्ही लढलो, तुरुंगामध्ये गेलो, तेव्हा रक्षाताई खडसे जेव्हा आमची झोपडपट्टी उठत होती तेव्हा तुम्ही झोपले होते का? तेव्हा तुम्ही कुठे पडून गेले होते? म्हणून या रक्षाताई खडसे तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि श्रीराम दादा पाटील तुमच्याकडून अपेक्षा आहे की आमच्या झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन करण्यासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये जा.